तर एवढं जर त्यांनी दिलं तर 1.5 दिवस तर मी काढूच शकतो ना. 120 वर्ष वगैरे तर झाली असेल नक्की. देखावा आहे काश्मीरचा, तो गोंडोला तिकडे केबल कार आहे खूप प्रसिद्ध. माझी आई सुनीत आणि माझी बायको, तर तिच्या हातात आरतीचं ताट देऊन तिच्याकडनं आरती करून घेतली.
GANPATI BAPPA MORYA, Mangalmurti Morya. Hi hello नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे आणि सेलिब्रिटी बाप्पामध्ये आपल्यासोबत आहे SUBODH BHAVE. सुबोधदादा, खूप खूप स्वागत आहे तुझं.
Thank you.
GANESHOTSAV म्हटलं की आम्हाला माहिती असतं की सुबोधदादा आवर्जून मुंबईवरून सगळे कामं सोडून बाप्पांसाठी येणार आहे, तर काय भावना आहेत?
एवढं सगळं दिलं आहे त्यांनी, उत्तम आयुष्य दिलं आहे, चांगल्या घरात जन्म दिला आहे, चांगले संस्कार दिलेत, चांगल्या कलेच्या क्षेत्रात काम करण्याची अक्कल दिली, त्याच्यासाठी ताकद दिली, प्रेरणा दिली, वेगळं काहीतरी करून बघण्याची ताकद दिली. तर एवढं जर त्यांनी दिलं तर 1.5 दिवस तर मी काढूच शकतो ना.
एकंदरीत हे तुझ्या घरच्या बाप्पांचं कितवं वर्ष आहे आणि यावर्षीचा देखावा काय विशेष आहे?
आता जेव्हापासून आम्ही इथे राहायला आलो, जेव्हापासून हे मंदिर उभारलं असेल, I think 120 वर्ष वगैरे तर झाली असेल नक्की. देखावा आहे काश्मीरचा, तो गोंडोला तिकडे केबल कार आहे खूप प्रसिद्ध, I think गुलमर्गला. तर एक गोंडोला कुठे होतं? गुलमर्ग का सोनमर्ग? गुलमर्गचा हा गोंडोला आहे, केबल कार. ते अशी खूप उंच काही फुटांवरती असलेली ती एक मोठी टेकडी आहे आणि त्याच्यात 3 टप्प्यांमध्ये तो गोंडोला आहे. हा एक टप्पा आहे जिथपर्यंत आम्ही गेलो होतो, याच्या पुढे अजून आहे, पण तिथपर्यंत हवा खराब असेल तर जाता येत नाही. तर ते कुठेतरी छोटंसं करायचा प्रयत्न केला आहे. इतकं सुंदर आहे ते काश्मीर.
आणि हे सगळं कोणी केलं आहे आणि दोन बाप्पांची मूर्ती पण,
हे कान्हा, मल्हार, मानस, माझी आई सुनीत आणि माझी बायको ही, हो, आणि ही मूर्ती मानसनी घडवली माझ्या पुतण्याने.
म्हणजे संपूर्ण भावे कुटुंबाने मिळून ते बनवलं आहे. कमाल. बाप्पा म्हटलं की प्रसाद आलाच, तर सुबोधदादाला मोदक किती आवडतात आणि बनवता येतात का?
खूप आवडतं, बनवता नाही येत, खायला आवडतात. मला असं वाटतं काही काही गोष्टी खाण्यात मजा आहे, काही काही गोष्टी बनवण्यात मजा आहे. आणि आपण उगाच आपल्याला बनवता येत नसताना तो कशाला घाणेरडा करायचा, त्यापेक्षा आपली आई इतकं सुंदर बनवते, तिच्या हातचा मोदक खाण्यात जास्त मजा आहे.
जसं की गणपती उत्सवाची सुरुवात लोकमान्यांनी केली होती, तू त्यांची भूमिका साकारली आहे, तर तुला त्या सेटवरची काही या उत्सवाची आठवण आहे का?
उत्सवाचं असं फार म्हणजे एक गाणं होतं फक्त, त्या गाण्यातच गणपती उत्सवाची त्यांनी सुरुवात केली. मग वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे मेळावे, त्यांची भाषणं, त्या निमित्ताने स्वातंत्र्याचा विचार, तर असे काही शॉर्ट्स आहेत. अदरवाईज अख्खा चित्रपट गणेशोत्सवावरती नाही आहे. एक गाणं आहे ज्याच्यात गणेशोत्सवाची सुरुवात आपण बघतो आणि त्याच्यात मला असं वाटतं की लोकमान्यांनी त्याच्यात एक शॉट आहे जो मला खूप महत्त्वाचा वाटतो की लोकमान्यांनी आपल्या पत्नीलासुद्धा त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं होतं. तिच्या हातात आरतीचं ताट देऊन तिच्याकडनं आरती करून घेतली होती की जेव्हा स्त्रिया या खूप मागे असत होत्या त्या काळात त्यांनी तो शॉट मला त्यामुळे खूप महत्त्वाचा वाटतो.
तू लहानाचा मोठा पुण्यात झाला आहे, पेठेत झाला आहे आणि मागच्या वेळेस आम्ही बघितलं की तुझा ज्युपिटरवरचा एक फोटो फार व्हायरल झाला होता की तू दर्शन करायला गेला होता. तर यावेळेस असं काही करणार आहेस का? आणि लहानपणीची काही मानाच्या 5 गणपतीची वगैरे काही आठवण आहे का?
लहानपणी तर गणपतीचा आम्ही सगळे रात्रभर गणपती फिरायला जायचो, शाळेतले मित्र, माझा हा भाग उद्या तो भाग असे देखावे बघून रात्रभर, एक तर रात्रभर गणपती तेव्हा चालू असायचे. मग छोटे छोटे वस्तू विकणारे अनेक कारागीर पुण्यात बसलेले असायचे रस्त्यांवरती, मग त्यांच्याकडनं त्या वस्तू घ्या, मग खाण्याचे स्टॉल रात्रभर चालू असायचे, कुठे भेळ खा, कुठे अजून काहीतरी खा. मुळात मित्रांबरोबर रात्रभर गणपती बघत फिरा. त्यामुळे मग गणपती मिरवणुकीमध्ये नाचायला जा. आम्ही जायचो गुरुजी तालीम मंडळाबरोबर नाचायला, कारण आमची सगळी शाळा तिथे होती, त्यामुळे सगळे मुलं त्याच मंडळात असायची. मग रात्रभर ते लायटिंगचे गणपती आले की बघा, मग दगडूशेठ बघा, मंडई बघा. त्यामुळे त्या आता तेवढा वेळ मिळत नाही आणि आता शक्यतो मी आवाजाचा आणि त्याचा त्रास खूप होतो. ऑलरेडी खूप आपण सतत आवाजातल्या आयुष्यात राहत असतो आणि त्याच्यात तो आवाज, तर ते मी टीव्हीवरती बघणं जास्त पसंत करतो. पण घरच्या गणपतीला 101% विदाऊट फेल, काही झालं तरीसुद्धा.
यावर्षी आता तू 1.5 दिवस इथे आहे, नंतर मुंबईला पण जातो आणि कर्मभूमी तुझी मुंबई आहे, तर GANESHOTSAV तिकडचा कधी अनुभवला आहे का?
पुण्यात जो सण कळतो ना तितका मुंबईत कळत नाही. मुंबईतले गणपती उत्सव फारच मोठे आहेत, कारण त्यांच्या मूर्ती पण फार मोठ्या आहेत. तिकडे ती गर्दी, त्यांचा तो उत्साह, त्यांचा तो सगळंच मुंबईचं सगळंच लार्जर दॅन लाईफ आहे. ते शहर पण तितकंच मोठं आहे, ते तुझ्या स्वप्नांना आकार देणारं शहर आहे. पण कदाचित खूप आवाढव्य असल्यामुळे तिकडे marathi सण कळत नाहीत फार पटकन. आपल्याकडे कसं नागपंचमी असेल तरी कळतं, किंवा श्रावणाला तरी ती आघाडा दुर्वा फुलं घेणारी येते, त्यामुळे ते आपल्याला कळतं, किंवा होळी असेल तरी कळतं. रंगपंचमी आपला सण आहे, होळी आपला रंग खेळत नाही, आपल्याकडे एक स्पेशल सण आहे रंगपंचमी, ज्या दिवशी आपण, पण आता मुंबईत रंगपंचमी कळत पण नाही येऊन गेलेली, पुण्यात कळायची. दिवाळी किंवा गणपती हे पुण्यात जाणवतात, कारण आपण पेठांमध्ये राहतो, इथे प्रत्येक घर marathi आहे. तसं मुंबईत पटकन नाही कळत. उत्सवाचं वातावरण तिकडेही असतंच, कारण केशवजी नाईक चाळीत पहिल्यांदा टिळकांनी गणेशोत्सवाची सुरुवात केली आणि लालबागचा राजा असेल किंवा मुंबईतले अनेक गणपती मंदिरं असतील जी खूप प्रसिद्ध आहेत, जिकडे लोकांची अतोनात गर्दी असते. सिद्धिविनायकाचं मंदिर मुंबईतलं फार श्रद्धा स्थान आहे अनेक लोकांचं. त्यामुळे मुंबईतही तितक्याच जोरात गणपती उत्सव साजरा होतो, पण त्याचा आकार इतका मोठा आहे की तो आपल्याला कळत नाही. म्हणजे पेठा कसं, पुण्याचा पेठा एक छोटा आवाक आहे ना, त्यामुळे तो पटकन कळतो. मुंबईत इथनं उठून मला परळला जायला लागतं तेव्हा मला लालबागच्या राजाचं दर्शन होतं. मी राहतो गोरेगावला, असं ते आहे.
बापरे. तुला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तू काय शुभेच्छा देशील प्रेक्षकांना?
नाही, मला असं वाटतं की आपण सगळेजण बाप्पाने आपल्याला खूप काही दिलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दिली ती बुद्धी. ती बुद्धी शाबूत ठेवण्याची ताकदही त्यांनी द्यावी आणि सुख, समाधान, शांती, आरोग्य चांगलं राहावं याच त्याच्याकडे मी प्रार्थना केल्या.